हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर. तर टायटल आणि थंबनेल बघून तर तुम्हाला समजलं असेल की आज कोणता व्हिडिओ असणार आहे. आणि आज मी सकाळी टिफिनसाठी जो काही स्वयंपाक केलेला आहे त्यातल्या रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर या ठिकाणी सर्वप्रथम मी खीरची तयारी करून घेते. या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की मी तांदूळ हे पाण्यामध्ये रात्रभर भिजत ठेवलेले होते. आधी स्वच्छ धुवून घेतले आणि स्वच्छ पाण्यामध्ये रात्रभर तांदूळ मी भिजत ठेवलेले होते, ते आता चांगल्या प्रकारे सोक झालेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे ग्राइंड करून घेणार आहे. जास्त देखील आपल्याला बारीक पेस्ट ही करून घ्यायची नाही आहे. रवा स्ट्रेक्चरमध्येच मी हे तांदूळ मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. तर तांदळाचे थोडे थोडे कण हे खीरमध्ये लागायला पाहिजे, त्यामुळे ती खीर चवीला देखील छान लागते. आता तुम्ही बघू शकतात की मी जास्त देखील हे बारीक पेस्ट केलेली नाही आहे, रवा स्ट्रेक्चरमध्येच तुम्हाला हे बॅटर दिसेल. तर इथे मी आता एक जाड तळाची कढई घेतलेली आहे आणि आता गॅसवरती गरम करायला ठेवून दिलेली आहे. कढई आपल्याला चांगली गरम होऊ द्यायची आहे. आता या ठिकाणी मी थोडं बटर यूज करणारे तांदूळ फ्राय करण्यासाठी. ते जे मिश्रण आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलेले आहे ते मी आता हे बटरमध्ये चांगलं भाजून घेणार आहे, तर जेणेकरून आपला जो तांदळाचा कच्चेपणा असो किंवा उग्रपणा असो तो निघून जाईल. डायरेक्टली जर का आपण दूध गरम करून दुधामध्ये आपण हे तांदळाचं मिश्रण घातलं तर ते खीर ही चवीलाही चांगली नाही लागत आणि तांदळाचा कच्चेपणा हा खीरमध्ये लागत असतो. त्यामुळे जर असे आपण हे तांदूळ आधी भाजून घेतले किंवा फ्राय करून घेतले तर खीर देखील चवीला छान लागत असते. तर आता या ठिकाणी तांदळाचं मिश्रण देखील मी चांगल्या प्रकारे बटरमध्ये फ्राय करून घेतले आणि 1 ते 1.5 लिटर एवढं मी गाईचं दूध घेतलेले. तुम्हाला जर का आवडत असेल तर तुम्ही फुल फॅट क्रीम दूध देखील या ठिकाणी यूज करू शकतात. आता या ठिकाणी जेवढ्या काही तांदळाचे गुठळ्या झाले आहेत त्या चांगल्या प्रकारे मी आता मोडून घेणार आहे. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये या गुठळ्या चांगल्या मोडल्या जातात. आणि आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता की 2 ते 3 मिनिटांमध्ये आता हे तांदळाचं मिश्रण चांगलं हे दुधामध्ये मिक्स झालेलं आहे. आता तुम्ही बघू शकता की आता हे सगळं मिक्स झालेलं आहे. आता या ठिकाणी मी ड्रायफ्रूट्स देखील खीरमध्ये ॲड करून देणार आहे.
आता मी काजू बदामाची पूड घेतलेली आणि किशमिश घेतलेली आणि वेलची पूड देखील मी आता खीरमध्ये ॲड करून दिलेली. आणि आता हे सगळं साहित्य आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. 2 ते 3 चमचे एवढे मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेले आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही सुक्या नारळाचा चव देखील या ठिकाणी वापरू शकतात. आता ही खीर आपल्याला 5 ते 6 मिनिटभर लो फ्लेमवर चांगली शिजू द्यायची आहे. आता 5 ते 7 मिनिट झालेले आहे आणि खीर आपली बऱ्यापैकी घट्ट झालेली आहे. आता या ठिकाणी मी अर्धी वाटी एवढी साखर या ठिकाणी यूज करते. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आता साखर घातल्यानंतर अजून आपल्याला 5 ते 6 मिनिट आपल्याला ही खीर शिजवून घ्यायची आहे. जास्त देखील घट्ट करायची नाही आहे, कारण ती थंड झाल्यानंतर खीर ही जास्त अजून घट्ट होत असते. तर आता आपण ही खीर आता 5 ते 6 मिनिटभर शिजायला ठेवून देऊया. तर आता या ठिकाणी आपली खीर शिजते तोपर्यंत मी बटाट्याची भाजीची तयारी करून घेते. या ठिकाणी मी बटाट्याची सुकी भाजी बनवणार आहे, ज्याला बटाट्याच्या कापण्या देखील म्हणतात किंवा काचऱ्या देखील म्हणतात. या ठिकाणी मी 2 मीडियम साईजचे बटाटे घेतलेले, त्याचे पातळ असे काप करून घेतलेले. तर आता या ठिकाणी मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. 2 ते 3 चमचे एवढे मी तेल घालून घेते. तेल आपल्याला चांगलं गरम होऊ द्यायचे. तेल गरम झालं की मग यामध्ये मी अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी आणि पाव चमचा एवढं मी हिंग या ठिकाणी घालून घेते. हिंग चांगलं फुललं की या ठिकाणी मी एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला होता बारीक चिरून, तो देखील मी आता 1 ते 2 मिनिटभर चांगला परतून घेणार आहे. आता या ठिकाणी काही सुके मसाले देखील ॲड करून घेते. अर्धा चमचा मी या ठिकाणी हळद घेतलेली, 1 चमचाभर घरगुती लाल तिखट मसाला घातलेला आहे, अर्धा चमचा धनेपूड आणि पाव चमचा एवढा गरम मसाला घालून काही सेकंदापर्यंत हे मसाले चांगले मी भाजून घेतलेले तेलामध्ये आणि लगेचच हे बटाट्याचे काप देखील मी घालून घेतलेले. आता 2 ते 3 मिनिटभर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही पाणी न घालता देखील ही भाजी अशी वाफेवर शिजवू शकतात. तर आता मी झाकण लावून 2 ते 3 मिनिटभर ही भाजी चांगली वाफ काढून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता या ठिकाणी. तर आता मी थोडं पाणी अर्धा कप एवढं या भाजी शिजवण्यासाठी किंवा बटाटे शिजण्यासाठी मी पाणी यूज करते. तर आता 5 मिनिटापर्यंत ही भाजी चांगली शिजू द्यायची आहे लो फ्लेमवर. आता 5 मिनिट झालेले आहेत. आता उघडून बघूया. आता भाजी तुम्ही बघू शकता की चांगली शिजलेली. या ठिकाणी मी बारीक चिरलेली कोथिंबीर देखील ॲड करून दिलेली आहे. आता बटाटे शिजले का ते देखील मी चेक करून घेतलेले. भाजी आपली चांगल्यापैकी शिजलेली, बटाट्याचे कापणे जे आहेत ते अतिशय सॉफ्ट झालेले आहेत. आता दुसरीकडे मी लगेच भाजी आपली शिजली गेल्यानंतर मी लगेचच चपात्या बनवायची तयारी करून घेतलेली आहे. आता चपात्या देखील मी या ठिकाणी सगळ्या करून घेते. तर तुम्ही बघू शकतात की चपात्या देखील आपल्या छान अशा तयार होत आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे चपाती ही फुलते. चला तर मग आता सगळ्या चपात्या मी आधी करून घेते. चला तर मग आता या ठिकाणी आपल्या चपात्या देखील रेडी झालेल्या आहे, भाजी रेडी आणि खीर देखील थंड झालेली आहे. तर या ठिकाणी मी टिफिन पॅक करायची तयारी देखील आता करून घेते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की टिफिनमध्ये मी आता खीर टाकून घेते आणि बटाट्याची भाजी देखील मी आता पॅक करून घेतलेली आहे. आता या ठिकाणी मी लगेचच फॉईल पेपरमध्ये चपात्या देखील पॅक करून आता डब्यामध्ये ठेवून दिलेल्या आहे. तर अशा प्रकारे मी आजचा हा टिफिन बनवलेला आहे. तुम्ही कशा प्रकारे टिफिन पॅक करत असता किंवा काय काय मेनू तुम्ही टिफिनमध्ये देत असता ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि आजचा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग आता भेटूया नवीन अशाच रेसिपीसोबत आणि नवीन व्हिडिओसोबत.